प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तसेच दिव्यांग कल्याण विभाग अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांचे 2 फेब्रुवारी रोजी माणगाव इंदापूर येथे दिव्यांग जनता दरबारात आगमन झाले असता माणगाव तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी त्यांचे फटाक्याची आतिषबाजी करून तसेच फुले उधळत मोठे उत्साहात स्वागत केले. यावेळी बच्चू कडू यांनी फडणवीस सरकारवर जोरदार निशाणा साधला. त्यांनी बोलताना सांगितले की, मी माझ्या मतदारसंघात घरोघरी फिरून पेन्शन चालू केली. तसेच मी माझ्या आमदार निधीतून 60 लाख रुपये दिव्यांग बांधवांसाठी खर्च केले. तसेच 75 जणांना खोके दिले असून तुम्ही देखील तुमच्या मतदारसंघातील आमदारांना पत्र द्या, सूचना द्या आणि त्यांना 30 लाख निधी दिव्यांग बांधवांवर खर्च करायला सांगा. ते करत नसतील तर त्यांच्या घरासमोर उपोषण करण्यास बसा. दिव्यांग कोणाच्याही घरी जन्माला येऊ नये, निर्माणच होऊ नये. जन्माला आलाच तर त्याला सांभाळणारे सरकार असणे गरजेचे आहे. ज्यांना दोन पाय दोन हात नाही, डोळे नाही त्यांच्यासाठी हे सरकार 75व्या वर्षी देखील चांगल्या मनाने धावून येत नाही. तुकाराम महाराजाचे नाव घ्यायचे, छत्रपती शिवरायांचे नाव घ्यायचे आणि दिव्यांगांचे 1500 रुपये जर का हे सरकार वाढवीत नसेल तर ते कोणाचेही सरकार असू द्या, काय कामाचे नाही. तुम्ही जर प्रभू रामचंद्राच्या नावाने सरकार आणले असाल तर आदर्शवाद हा आहे की बजेटचे पहिले पान हे दिव्यांग बांधवांसाठी उघडले गेले पाहिजे. हा आदर्श प्रभू रामचंद्रांचा असायला हवा. जर तुम्ही खरे रामभक्त असाल तर तुम्हाला तुमची भूमिका बदलावी लागेल, असे दिव्यांगाचे नेते बच्चू कडू यांनी बोलताना सांगितले. 21 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगड या राजधानीत प्रस्थापित सरकारच्या विरोधात 5 दिवस उपोषण करण्यासाठी बसणार असून हे चौथे उपोषण असून सरकारला हा एक इशारा असून आता न्याय मिळाल्याशिवाय गप्प बसणार नसल्याचे बच्चू कडू यांनी शेवटी सांगितले. यावेळी प्रहार प्रदेश अध्यक्ष धर्मेंद्र सातव, प्रदेश उपाध्यक्ष शिवाजी गाडे, कोकण विभागीय अध्यक्ष सुरेश मोकल, रायगड जिल्हा अध्यक्ष सुनील घनमोडे, मराठी उद्योजिका व समाजसेविका सुवर्णाताई जाधव, रायगड जिल्हा महिला अध्यक्षा रमाताई चोगले, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र सांगले, माणगाव तालुका अध्यक्ष राजेंद्र पांचाळ, माणगाव तालुका महिला अध्यक्षा रेश्मा मोरे, माणगाव तालुका कार्याध्यक्ष नरेश साळवी, माणगाव तालुका कार्याध्यक्षा सिद्धी शेपुडे तसेच बहुसंख्य दिव्यांग कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
दिव्यांग उभाच राहू नये, दिव्यांग कोणाच्या घरी निर्माणच होऊ नये, जन्मालाच येऊ नये. आलं तर किमान त्याला सांभाळणारं अशा प्रकारचं सरकार असणं गरजेचं आहे. त्याला आपण अपंगत्व याची जाणीव झाली नाही पाहिजे. या पद्धतीनं समोर येणारा कार्यकर्त्याची गरज खऱ्या अर्थानं आम्ही पाहतो कुठं असेल तर ते दिव्यांगांसाठी आहे. आणि त्या हेतूनं आपण हे काम सुरू केलं. मुकल साहेब असेल, आमचे जिल्हा प्रमुख असेल सुनीलजी, रवींद्रजी असेल, सर्व तालुका प्रमुख असणार. मित्र, हे मान सन्मानासाठी संघटन नाही आहे, लक्षात घ्या.
हे संघटन म्हणजे अतिशय वेदना कसं कमी करता येईल, प्रत्येकाच्या मदतीला कसं धावून जाता येईल, तुमचं आमचं एकमेकाचं दुःख एकत्रित करून कसं लढता येईल, याच्यासाठी केलेलं संघटन आहे. बडे आहे, त्यांच्या माध्यमातून आपण रोजगाराची निर्मिती करण्याचा कार्यक्रम घेतला. अनेक दुःख यातना आहे. अरे जे चांगले आहे त्यांना रोजगाराची व्यवस्था नसेल तर ते निभावून घेईल, पण जे ज्याला दोन हात नाही, पाय नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी सरकार मात्र 75व्या वर्षानंतर सुद्धा चांगल्या मनानं धावून येत नाही. तुकारामाचा अभंग म्हणाचा, तुकारामाचं नाव घ्यायचं, छत्रपती शिवरायांचं नाव घ्यायचं आणि पगार मात्र 1500च्या वर वाढत नसल तर ते कोणाचंही सरकार असू दे, तुम्ही प्रभू रामचंद्राच्या नावानं सरकार आणलं असेल तर आदर्शवाद हा आहे का पहिले आम्ही पाहतो बजेटचा पन्ना हा दिव्यांगासाठी उघडला गेला पाहिजे. हा आदर्श प्रभू रामचंद्राचा. करनी करना पड़ता है, कुछ कर्तव्य करना पड़ता है, फिर जाकर भक्त हो सकता है. आणि मग खरे जर प्रभू रामचंद्राचे तुम्ही भक्त असाल तर तुम्हाला भूमिका बदलावं लागेल, धोरण बदलावं लागेल, त्या बजेटमधले पानं बदलावं लागेल. ज्याला दोन पाय नाही, चलता येत नाही, त्याच्यासाठी सरकारनं पहिलं उभं राहावं लागेल, मग बाकीच्यांना रांगेत उभं करावं लागेल. अशा पद्धतीने उभं राहणं गरजेचं आहे.
पर्यंत जाऊन सेवा करण्याची व्यवस्था निर्माण होणं गरजेची आहे. मी माझ्या मतदारसंघात घरोघरी जाऊन दिव्यांगांचे पगार सुरू केले. आज आमदार निधीतून 60 लाख रुपये खर्च केले, 75 लोकांना आपण खोके दिले. आमदार निधीतला पहिला खर्च सगळ्यात जास्त ताकदीने कुठे झाला असेल तर भरत गोगावले आले नाही, त्यांना सूचना द्यावं लागेल तर तुम्ही जर आमदार निधी खर्च केला नाही, जरी तुम्ही पोस्टरवर दिसले तर उद्या तुमच्या घरावर आम्ही आल्याशिवाय राहणार नाही. पण बरेच दिवस आमदार ते खर्च करत नाही. त्यासाठी मूठबांधणी करा. सगळ्या तालुका प्रमुखांनी त्या त्या आमदारांना निवेदन द्या, त्यांना वेळ द्या. आणि मार्च आता संपत आलेला आहे, 31 मार्चला निधी संपून जातो. इकून गेल्याबरोबर आमदारांना भेटा त्याच्या ऑफिसमध्ये आणि 30 लाख रुपये खर्च केला नाही तर आम्ही तुमच्या घरासमोर उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा आप्पा आपण GR काढला होता पेशंट का, जसं महिलांसाठी खर्च होतं, जसं इतरांसाठी खर्च होतं, तसं दिव्यांगासाठी सुद्धा वर्षातून 30 लाख रुपये, मग त्यातून गाडी असेल, साहित्य असेल, तर 3 असे बेकार साहित्य वाटप करतं राजा. आणि येथून आम्ही त्यांना हलवणार आहोत. आपल्या सर्वांच्या सदिच्छा आम्हाला पाहिजे आहे.
आपण उपोषण 5 दिवसाचं करणार आहोत. प्रांतिक उपोषण आहे, 5 दिवस पाण्यावर राहून उपोषण करणार आहोत. मागण्या पूर्ण होईपर्यंत करणार नाही, फक्त इशारा द्यायसाठी करतो आहे. पहिला आपण भीक मागा आंदोलन करून असं नाही झालं पाहिजे. एक आंदोलन झालं, सरकारनं काही पावलं उचलले नाही, दुसरं आंदोलन करू पावलं उचलणार नाही, तिसरं करू रक्तदान करू, आणि चौथं आंदोलन मात्र हाती काही घेतल्याशिवाय परतणार नाही. त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, त्यासाठी आम्ही इथं आलो आहे. तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा नाही आहे, फक्त शुभेच्छाच्याच अपेक्षा आहे. तुम्ही कोणत्या पार्टीच्या आहे, कोणत्या जातीच्या आहे, कोणत्या धर्माच्या आहे, काही संबंध नाही. तुमच्या आमची जात एकच आहे, ती वेदना आहे. त्या वेदना कमी कशा करता येईल, त्या वेदनेवर फुंकर कसं घालता येईल. निव्वळ मानधन देऊन चालत नाही. देशातलं पहिलं मंत्रालय बच्चू कडूच्या बंडखोरीमुळं निर्माण झालं. दिव्यांग मंत्रालय पहिल्यांदा स्थापन झालं.
Janoday गौतम जाधव, इंदापूर.